पुढची एक महत्त्वाची बातमी बघूया. औरंगाबादमध्ये पंतप्रधान घरकुल योजनेत जिल्हा प्रशासनानं खोडसाळपणा केल्याचं समोर आलेलं आहे. देशात गरिबांना घरं मिळवून देण्यासाठी पंतप्रधान मोदींनी घरकुल योजना सुरू केली, मात्र घरकुल योजनेसोबत औरंगाबादमध्ये थट्टा होत असल्याचं दिसतंय आणि ही थट्टा दुसरं तिसरं कुणी नाही तर खुद्द जिल्हा प्रशासन करत असल्याचं आता बोललं जात आहे, तसे आरोप होत आहेत. योजना सुरू होऊन अनेक वर्ष झाली आहेत, मात्र योजनेसाठी जिल्हा प्रशासन काहीही करत नसल्याचा आरोप केला गेला आहे. जिल्हा प्रशासनानं घरकुल योजनेसाठी चक्क महाकाय डोंगराची जागा दिली आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
केंद्र सरकारने गोरगरिबांना घर मिळवून देण्यासाठी पंतप्रधान घरकुल योजना सुरू केली. या योजनेमध्ये राज्य सरकार किंवा स्थानिक पातळीवर प्रशासनाने जागा उपलब्ध करून देणे आणि केंद्र सरकारने पैसा लावणे यातून गोरगरिबांची घरं उभी करण्याचे एक स्वप्न होतं. खूप चांगली योजना होती. मात्र आपल्याला माहीत आहे की केंद्रामध्ये वेगळ्या पक्षाची सत्ता आहे आणि राज्यामध्ये वेगळ्या पक्षाची सत्ता आहे आणि दोघांमध्ये जमत नाही. त्यामुळं गोरगरिबांचे स्वप्न असलेल्या चांगल्या योजनेला कसं गालबोट लावलं जातं याचं चांगलं उदाहरण औरंगाबादमध्ये घडलंय. इतक्या दिवस प्रशासनाने जागा दिली नाही, जिल्हा प्रशासनाने जागा दिली नाही म्हणून योजना रखडली गेली होती. मात्र आता जागा दिली, जिल्हा प्रशासनाने या योजनेसाठी जागा देऊन एक थट्टा केलेली आहे. मी ती थट्टा कशी आहे दाखवतो. माझ्या पाठीमागे जो डोंगर आहे हा तिसगाव परिसरातील डोंगर आहे आणि जिल्हा प्रशासनाने पंतप्रधान घरकुल योजनेतील गोरगरिबांसाठी घर बांधण्याची जी जागा दिली ती हे डोंगर आहे. आता तुम्ही बघू शकता की हा डोंगर जवळपास शंभर दीडशे फूट उंच आहे आणि जवळपास शंभर फूट खाली खदान आहे. म्हणजे या ठिकाणी गोरगरिबांची घरं जागा दिलेली आहे, मात्र जागा देऊन सुद्धा या ठिकाणी घरं कशी बांधायची हा मोठा प्रश्न महानगरपालिकेसमोर आहे. कारण हा डोंगर हटवण्यासाठी किती कोटी लागतील याचा अंदाज नाही, जमीन लेवल कशी होईल माहीत नाही. म्हणजे जिल्हा प्रशासनाने घरकुल योजनेसाठी जागा देण्याचं सोपस्कर तर केलेलं आहे, मात्र ही जागा अशी दिलेली आहे की ज्या ठिकाणी घर बांधणं शक्य नाही. एकंदरीतच पंतप्रधान आणि केंद्र सरकारची ही योजना औरंगाबादमध्ये जवळपास ऐंशी हजार लोकांनी लाभार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत. त्यातील साठ ते साठ ते पासष्ट हजार लाभार्थ्यांना या ठिकाणी ते मंजूर झालेली घरं आहेत. मात्र आता जागा भेटली महानगरपालिकेला, मग हे डोंगर कसा हटवायचा आणि गोरगरिबांच्या स्वप्नातील घर कसं द्यायचं हा मोठा प्रश्न महानगरपालिकेसमोर आहे. आपण बघितलं की जिल्हा प्रशासनानं जबाबदारी पेलली, जागा दिली, मात्र जागा देऊन अशा पद्धतीची थट्टा केली की हा डोंगर हटवणे किंवा खदानीला लेवल करणे हे शक्य काम या ठिकाणी दिसत नाही. म्हणजे इतक्या दिवस रखडलेली पंतप्रधान घरकुल योजना जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिकेचा घोळ असल्यामुळे पूर्णत्वास जाऊ शकत नाही आणि गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या स्वतःच्या घराचं स्वप्न बघणाऱ्या गोरगरिबांच्या घरावर छत तर मिळालं नाही, मात्र जिल्हा प्रशासनाने अशी थट्टा केली आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, न्यूज एटीन लोकमत, Aurangabad.
दरम्यान जिल्हा प्रशासनानं घरकुल योजनेसाठी जी डोंगराची जागा दिली आहे, हा डोंगर भुईसपाट करणं शक्य नाही असा आरोप खासदार इम्तियाज जलील यांनी केलाय. त्यामुळे गरिबांसाठी घरं बांधणं शक्य होणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
जेव्हा मी हे मुद्दा लोकसभेमध्ये उपस्थित केला तर तेव्हा एक हाय पॉवर्ड कमिटी जी अर्बन डेव्हलपमेंटची आहे त्याच्यामधून आम्ही महाराष्ट्राचे अकरा अधिकाऱ्यांना तेथे बोलवले आणि त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं की पंधरा दिवसाच्या आत आम्ही तुम्हाला जागा देणार ह्या घरं बांधण्यासाठी. किती घरं? बावन्न हजार लोकांना जे मागच्या सहा सात वर्षापासून प्रतीक्षा करत आहे त्यांना. आता ते आल्यावर इकडच्या स्थानिक प्रशासनाने जागा दिली आणि एकशे एक हेक्टर जागा दिली. आम्ही खुश झालो, आम्ही खूप प्रसन्न झालो की आता जागा मिळालेली आहे हे गोरगरीब लोकांना. पण जेव्हा तिथे गेले त्या जागेवर तर जागा शोधत होते तर जागाच नाही आहे तिथे. तिथे मोठं खदान आहे, तिथे मोठं पहाड आहे, पहाडला काय म्हणतो आपण, पहाड, डोंगर आहे, मोठं डोंगर आहे तिथे.
डोंगर.
आम्ही तिथे जाऊन जागा शोधत होतो की हे जागा कुठे आहे हे सर्वे नंबरमध्ये, तर त्या एकशे एक हेक्टर जागापैकी फक्त सहा हेक्टर जागा अवेलेबल आहे आणि तिथे आम्ही पंचवीस हजार वीस हजारचा सोडा फक्त दोन हजार आम्ही घर तिथे बांधू शकतो. याचा अर्थ हे आहे की फक्त त्या कमिटीला, केंद्र सरकारला आम्ही काम केलेलं आहे, आम्ही तुम्हाला दिलेलं आहे, आता ते डोंगर जे आहे ते फोडा आणि तिथे घर बांधा, अशी परिस्थिती आहे. म्हणजे एक निंदनीय आहे, म्हणजे जे काम ज्या प्रकारे येथे स्थानिक प्रशासन जे काम करत आहे हे निंदनीय आहे.
महाराष्ट्राची खबरबातमध्ये वेळ झाली एका ब्रेकची. बघत रहा न्यूज एटीन लोकमत.